नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की लेखा व कोशागार या संचालनालयाच्या अंतर्गत जी पदभरतीची जाहिरात येणार आहे त्या संदर्भात म्हणजे कोणत्या विभागाच्या अंतर्गत एकूण किती जागा येणार आहेत, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जाहिरात आल्यानंतर या पदासाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र असू शकतात, जाहिरात केव्हा येऊ शकते आणि इतर ज्या जाहिराती येणार आहेत त्यामध्ये महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल किंवा उल्हासनगर महानगरपालिका असेल, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती केव्हा येऊ शकतात, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं नगर परिषदेची जाहिरात केव्हा येऊ शकते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया की लेखा लिपिक किंवा लेखा कोशागार विभागाच्या अंतर्गत जी पदभरतीची जाहिरात येणार आहे तर ती किती पदासाठीची जाहिरात येणार आहे आणि केव्हा जाहिरात येऊ शकते आणि त्यासाठी नेमकं आपल्याला काय करणं गरजेचं आहे याचीसुद्धा इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत जी काही माहिती आहे ती माहिती आपल्याला पाहता येईल की तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. तर कनिष्ठ लेखापाल सर्व सेवा पदभरती दोन हजार तेवीस करता विभागनीय जागेचा तपशील खालीलप्रमाणे आहे. आता कनिष्ठ लेखापाल म्हणजे संचालन म्हणजे लेखा व कोशागार विभागाच्या अंतर्गत कनिष्ठ लेखापाल या पदासाठी कोणत्या विभागानुसार एकूण किती जागा येतील तर या ठिकाणी माहिती आपण जी काही आर टी आयच्या अंतर्गत मागवलेली आहे तर त्यामध्ये पहा, कोकण विभागाच्या अंतर्गत एकशे अठ्ठ्याहत्तर पदाची जाहिरात येऊ शकते. त्यानंतर पुणे विभागाच्या अंतर्गत एकूण सहासष्ट पदाची जाहिरात तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. त्यानंतर नाशिक विभागाच्या अंतर्गत एकोणचाळीस पदाची, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत एकूण छत्तीस पदाची जाहिरात येऊ शकते. त्यानंतर अमरावती विभागाच्या अंतर्गत एकूण सत्तेचाळीस पदाची, त्यानंतर नागपूर विभागाच्या अंतर्गत एकूण अठ्ठावन्न पदाची जाहिरात येऊ शकते. अशा प्रकारे मित्रांनो लेखा व कोशागारी विभागाच्या अंतर्गत एकूण चारशे प्लस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित होणार आहे. लवकरच जाहिरात प्रकाशित होऊ शकते. आता यासाठी तुम्हाला जे काही मेल असेल म्हणजे लेखा व कोशागार विभागाच्या अंतर्गत जो काही मेल I D असेल तर त्या मेल I डीला तुम्हाला मेल करणं गरजेचं आहे. कारण का की आचारसंहितेच्या पूर्वी जर जाहिरात आली तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपला बेनिफिट होऊ शकतो. जर आचारसंहिता लागल्यानंतर या ठिकाणी जाहिरात येणं इम्पॉसिबल आहे, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त मेल करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही डिपार्टमेंटला जर कॉल करून जर माहिती घेतली तर त्यानुसार सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाईल. मेल I D, त्यानंतर जे काही फोन नंबर असेल तर फोन नंबर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. आता त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी क्वालिफिकेशन का असेल म्हणजे कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. तर दोन हजार अठराला मित्रांनो ही जाहिरात प्रकाशित झाली होती. तर दोन हजार अठराच्या जाहिरातीनुसार तर एज्युकेशन क्वालिफिकेशन का असेल ते आपण या ठिकाणी डिस्कस करूया. तर पहिलं जे पद आहे मित्रांनो लेखा लिपिक व लेखा परीक्षा लिपिक, तर या पदासाठी जर तुमचं तुम्ही जर दहावी उत्तीर्ण असाल, पंचावन्न टक्के जर तुम्हाला दहावीला असतील तर तुम्हाला यासाठी फॉर्म फिलअप करता येते. पण प्राधान्य कोणाला दिलं जातं तर यामध्ये वाणिज्य विषयासह जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल, म्हणजे जर तुमचं बारावीला जर कॉमर्स असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. दहावी उत्तीर्ण जर पंचावन्न टक्के असतील तर तुम्हाला फॉर्म फिलअप करता येते. पण जर तुम्हाला जर तुमचं बारावीवर जर कॉमर्स असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर वाणिज्य शाखेची पदवी, म्हणजे जर तुमचं जर कॉमर्समध्ये जर तुमची जर डिग्री असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन जर तुम्ही विज्ञान शाखेची पदवी उत्तीर्ण असाल, म्हणजे जर तुमचं जर बी एस सी झाला असेल, त्यामुळे जर तुमचं मॅथ असेल किंवा सांख्यिकी हा विषय असेल, जर तुमचं बी एस सी झालं नसेल, जरी तुमचं आर्ट जरी डिग्री झाली असेल पण त्या आर्टमध्ये जर तुमचं जर मॅथमॅटिक्स मॅथमॅटिक्स जर हा विषय असेल तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर भारतीय परिव्यय आणि कार्यलेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी जी काही लेखाशास्त्राची पदवी असेल, जर ती पदवी तुम्ही उत्तीर्ण केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येते. किंवा लेखा लिपिक या नावाचं जे काही स पदवी असेल ती पदवी जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. कोणत्या पदासाठी तर लेखा लिपिक आणि लेखा परीक्षक लिपिक या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. त्यासोबतच तुम्हाला थर्टी आणि फोर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. थर्टी किंवा फोर्टी जर टायपिंग सर्टिफिकेट एक जरी असेल तर तुम्ही यासाठी फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कॅम्प्युटरचा तुमच्याकडे M S C I T असेल किंवा ट्रिपल सी असेल, जर असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर मित्रांनो जे दुसरं पद आहे तर ते म्हणजे कनिष्ठ लेखापाल आणि कनिष्ठ लेखा परीक्षक. तर कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी जर तुमच्याकडं कॉमर्स असेल बारावी, त्यामध्ये जर तुम्हाला पंचावन्न टक्के प्लस जर गुण असतील तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. किंवा जर तुमच्याकडे कॉमर्स नसेल आणि जर तुमच्याकडे सांख्यिकी, गणित, अर्थशास्त्र या विषयात जर तुमची जर पदवी असेल, पंचावन्न टक्केपेक्षा जर जास्त गुण जर पदवी असेल, म्हणजे जर तुमचं डिग्रीचं शिक्षण सांख्यिकी विषय असेल किंवा अर्थशास्त्र असेल किंवा मॅथ असेल तर या विषयातलं जर तुमचं जर सांख्यिकी शिक्षण असेल किंवा डिग्री असेल तर तुम्ही यासाठी म्हणजे कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर वे-, व्यवसाय प्रशासनाची पदवी असेल किंवा मग त्यासोबतच तुमचं जर बी एस सी असेल तरी तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यासोबतच संगणक तंत्रज्ञान व संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान या विषयातील जर तुमच्याकडं अभियांत्रिकी पदवी असेल तरी तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. किंवा कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा जर तुम्ही उत्तीर्ण केली असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. म्हणजे जर तुमच्याकडं बारावी असेल कॉमर्समध्ये तरी फॉर्म फिलअप करता येते, पदवी असेल पदवीला अर्थशास्त्र, त्यानंतर सांख्यिकी, त्यानंतर त्यासोबतच जर तुमचा जर मॅथमॅटिक्स जर विषय असेल तर तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. कॅम्प्युटरसाठी तुम्हाला दोन्ही पदासाठीचं कॅम्प्युटरचा कोर्स म्हणजे M S C I T असेल किंवा ट्रिपल सी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लेखा लिपिक व कोशागार विभागाच्या अंतर्गत जी पदभरतीची जाहिरात प्रकाशित होणार आहे त्या संदर्भाची ही शैक्षणिक पात्रता होती. ही जर शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत वेगवेगळ्या पदासाठीची जाहिरात प्रकाशित होणार होती, तर ती पण अद्यापर्यंत झालेली नाही किंवा जाहिरात अद्यापर्यंत प्रकाशित झालेली नाही. तर नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत आपण कॉल केले असता तर त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की टी सी एस या कंपनीच्या मार्फत करारसुद्धा करण्यात आलेला आहे, तर लवकरच जाहिरात प्रकाशित होईल असं उत्तर त्यांचं आलेलं आहे. पण अद्यापर्यंत तशा प्रकारची काही इन्फॉर्मेशन नाही की येत्या पंधरा दिवसामध्ये होईल. नगर परिषदसुद्धा तशा प्रकारची इन्फॉर्मेशन नाही. जर जाहिरात आचारसंहितेच्या पूर्वी जर जाहिरात प्रकाशित झाली, म्हणजे ज्या नगर परिषदेच्या जाहिरात असतील किंवा त्यानंतर महानगरपालिकेच्या जाहिरात असतील किंवा लेखा व कोशागार विभागाची जाहिरात असेल तर चांगल्या प्रकारे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटला कॉल करूनसुद्धा माहिती विचारणं गरजेचं आहे. आरोग्य विभागाचा जो रिझल्ट असेल तो रिझल्ट या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्व विभागाचे किंवा सर्व जे काही पद आहेत, पर संवर्गाचे रिझल्ट आहेत ते सर्व र संवर्गाचे रिझल्ट याच महिन्याच्या एंडिंगपर्यंत लागणार आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदसुद्धा याच महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्व रिझल्ट लागू शकतात. आणि जिल्हा परिषदेची जी परीक्षा आहे ती जिल्हा परिषदेची परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी होऊ शकते. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनलसोबत तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.